ग्रुप ग्रामपंचायत चिंचवलीच्या माजी उपसरपंच आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्या सौ सुप्रिया राजेश भगत यांचा सव्वीस ऑक्टोबर रोजी वाढदिवस साजरा करण्यात येत आहे. चिंचवली विभागातील विविध सामाजिक उपक्रमांमध्ये नेहमीच भाग घेऊन समाजसेवा आणि विकास कामांची सांगड घालत राजकीय वाटचाल करणाऱ्या, त्याचबरोबर आध्यात्मिक क्षेत्रामध्ये सुद्धा हरिपाठ आणि हरिनाम सप्ताह याच्या माध्यमातून श्री सेवा करणाऱ्या तसेच सर्वांशी आपुलकीने आणि आत्मीयतेने वागणाऱ्या आमच्या लाडक्या सुप्रियाताई भगत यांना वाढदिवसानिमित्त लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक भारतीय जनता पार्टी चिंचवली. माथेरान या थंड हवेच्या ठिकाणी हिवाळ्यात पर्यटक येथील गुलाबी थंडीचा आनंद घेण्यासाठी येत असतात. त्यात दिवाळी सणानंतर माथेरानमधील हिवाळी पर्यटन हंगामाला सुरुवात होत असल्याने माथेरानमधील हॉटेल व्यावसायिक देखील गणेशोत्सव दसरानंतर दिवाळी सणाची वाट पाहत असतात. दरवर्षी दिवाळी हंगाम लक्ष्मीपूजनानंतर सुरू होतो आणि किमान पंधरा दिवस पर्यटकांची तुफान गर्दी या कालावधीत दिसून येते. यावर्षी देखील गुजरात राज्यातील पर्यटक माथेरानमध्ये पर्यटनासाठी आलेला आहे. माथेरानमध्ये रंगीबेरंगी विजेची रोषणाई आणि रात्री उशिरापर्यंत पर्यटकांची रेलचेल यामुळे हा पर्यटन हंगाम माथेरानमधील पर्यटन व्यवसायाला नवीन ऊर्जा देणारा असतो. मात्र यावर्षी पावसाळा लांबला असून सरता पाऊस अजूनही सुरू आहे. नोव्हेंबर महिना सुरू होणार असताना देखील सरता पाऊस अजूनही कायम आहे. त्यामुळे माथेरानसारख्या पर्यटन स्थळी पर्यटन व्यवसायावर त्याचा परिणाम दिसून येतोय. माथेरानमध्ये दिवाळी हंगाम आणि त्याचबरोबर वीकेंड अशा दोन्ही बाजूंची गर्दी माथेरानमध्ये दिसून येते. पर्यटकांनी माथेरान फुलले आहे, पण माथेरानमधील पाऊस हा तेथील पर्यटन हंगामाला अडचणीत टाकणारा ठरतोय. शहरात प्रचंड पाऊस गेली दोन दिवस सुरू असून पर्यटकांना हॉटेलमध्येच खिळवून ठेवायला लावणारा असा पाऊस माथेरानमध्ये सुरू आहे. माथेरानमधील हा पाऊस पर्यटकांची तारांबळ उडवणारा ठरत असून पर्यटक देखील प्लास्टिकचे रेनकोट घालून पावसाचा आनंद घेताना दिसत आहेत. मात्र सध्याचा पाऊस हा वातावरणात गारवा निर्माण करणारा असल्यानं पावसात भिजल्यास आजारी पडण्याची भीती देखील थंड पाण्यामुळे निर्माण झाली आहे. Karjat Live साठी नितीन पारधी, नेरळ, माथेरान.